कायमस्वरूपी रोजगार मिळेल, तेव्हा तुमचा आपोआप हे प्रशिक्षणार्थी आपल्या घरामध्ये फोटो लावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रसिद्धीच्या मागे लागू नका, अशा पद्धतीचं या नेतृत्वाला मला सांगणं आहे, साकडं आहे. बाबा, आपलं ठरलं होतं, पुन्हा तुम्ही 5 तारखेला उपोषण घोषित केलं, 5 9 तारखेला केलं, 9चंही कॅन्सल केलं. त्याच्या अगोदर तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना बोलवणार होतात, तुम्ही बोलवा म्हणलं, तुम्ही म्हणलात खर्चाचं मी एकटा करू शकणार नाही, आम्ही तुमच्या सोबत आहे म्हणून सांगितलं. बाबा, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही साधू आहात, तुम्हाला दक्षिणा देऊन लोक पाया पडून आशीर्वाद मागतात. तुम्ही मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला ज्या दिवशी आमच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या दर्शनाला आणचाल त्या दिवशीचा सगळा खर्च बालाजी पाटील एकटा करेल, एकटा करेल, एकटा. कुण्याही प्रशिक्षणार्थ्यांना 5 रुपये मागायची गरज नाही. एक महिन्याचं आंदोलन आझाद मैदानावर केलंय, कुण्याच माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना मी 5 रुपये मागितलेले नाहीत. तुमच्या पायानं या आणि तुमच्या पायानं जा आणि भाकरी सकाळची संध्याकाळी बांधून घेऊन या, येताना सोबत एका मित्राची भाकरी बांधून घेऊन या, वडापाव सुद्धा खायची खर्च करायची गरज नाही, असं मी सांगितलेलं होतं. खरं आहे की खोटं? म्हणून काही लोकांच्या डोक्यामध्ये संघटना बांधावं आणि संघटनेच्या माध्यमातून 500-1000 रुपये प्रशिक्षणार्थ्याकडून गोळा करावे आणि 5-50 लाख गोळा होतील, या मृगजळाच्या पाठीमागे जाऊन आमचं आझाद मैदानातलं झालेलं आंदोलन आणि या आझाद मैदानातल्या आंदोलनामध्ये, या विधानभवनामध्ये, विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये 22 आमदारांनी आपला उचललेला प्रश्न आणि 55 आमदारांनी आझाद मैदानावर दिलेली भेट, यामुळे काही प्रशिक्षणार्थ्यांच्या डोक्यामध्ये हवा भरली बाबा. आणि हे एवढं मोठं आंदोलन झालंय तेव्हा हे बाहेरचे पुढारी काय करायचंय? लगेच ग्रुपवर चर्चा सुरू झाली, प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्व प्रशिक्षणार्थी करतील, बाहेरचे पुढारी हवेत कशाला, हे पुढारी आपल्याला विकून टाकतील, हे पुढारी आपले आमदारकी घेतील. अरे काय काय तुमच्या कल्पना मित्रांनो, काय तुम्ही इतक्या पुढे कशा कशासाठी जाता? कारण मी पत्रकार परिषद घेऊन बाबा अनुपजी सांगितलं होतं, आम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करू, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटन बांधू आणि संघटन बांधल्यानंतर या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर येथील निवासस्थानावर 50,000 लोकांचा भव्य दिव्य मोर्चा काढून या प्रशिक्षणार्थ्यांचा आक्रोश त्यांच्या लक्षात आणून देऊ असं मी घोषणा केली होती. आणि आपण ग्रुपमध्ये काय बोलताय, हे बाहेरचे लोक हवेत कशाला? मग अहमद एकदा प्रदेशाध्यक्ष झाला, आपला भागवत एकदा प्रदेशाध्यक्ष झाला, आता अलीकडल्या काळात भारतीताई प्रदेशाध्यक्ष झाल्या, कोण कोण काहीतरी 25 प्रदेशाध्यक्ष जन्माला आले. आणि मग काय केलं बाबा, शेगावमध्ये या लोकांनी मीटिंग घातली. शेगावमध्ये मीटिंग घ्यायची, मला वाटलं मीटिंग ही काहीतरी सहविचार सभा असेल, काहीतरी आंदोलनाची रूपरेषा असेल. मी बोलायला लागलो, कृपा करून मला आता बरं वाटतंय, मला या क्षणापर्यंत कुणी थांबा जरा, आम्हाला वेगळंच बोलायचंय असं कुणी म्हणलं नाही. शेगावच्या सभेत मला थांबवलं गेलं. पवन भट साक्षीदार आहे, त्यांचे साथीदार. आव म्हणले पाटील साहेब जरा थांबा थांबा. म्हणलं काय झालं, काही माझं चुकलं का? नाही नाही म्हणले, तुमचं चुकलं काही नाही, आम्ही ज्या कामासाठी इथं आलो त्याला फक्त राहिल्यात म्हणले 2 तास, 3 वाजलेत आणि 2 तास राहिलेत. या 2 तासामध्ये आम्हाला राज्याची कार्यकारिणी, प्रदेशाचा अध्यक्ष निवडायचा आहे आणि ह्याला कमी अधिक इथं 2 तास तरी लागतात. आता तुमचं भाषण बंद करा. म्हणजे सांगायचं तात्पर्य, ज्या शेगावमध्ये मीटिंग घेतली मित्रांनो, बसायला सतरंजी नको, हॉल नको, किंवा प्रशिक्षणार्थ्याचं नेतृत्व प्रशिक्षणार्थी करतील म्हणल्यानंतर आम्ही थोडं अंग काढलं आणि तुमचं तुम्ही करा. मग बैठकीच्या दिवशी हॉल मिळाला यांना दुपारी 1 वाजता, 12 वाजता, 12 ते 1च्या दरम्यान. मी टिंगल नाही करत, कमी प्रशिक्षणार्थी हे आर्थिकदृष्ट्या अडचणीतले. आज तुमचं उत्पन्न नाही, तुम्ही खर्च कसा करू शकणार 50-50 हजार? आता मला, मी बाबाला बोलत होतो, हे इथं एक लग्न झालं असतं म्हणलं एवढ्या मोठ्या खर्चामध्ये, एवढा खर्च केलाय, एवढा खर्च हा टाळला पाहिजे ना, कारण हा खर्च टाळून आपण संघटित होऊन राज्याच्या राज्यकर्त्याच्या छाताडावर थैथया नाचण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. मग ती मुंबई असेल की नागपूर असेल, तिथं आपली ताकद दाखवली पाहिजे. पण आपले एवढे सगळे खर्च होऊ लागलेत. बोलत असताना विषय दुसरीकडे चाललाय, मी तुमचे 10 मिनिट घेणार आहे, चालेल का? बोर तर झालं नाहीत ना? 10 मिनिट तुमचे घेणार आहे, 10 मिनिटात मग बाबांचं आपणाला उद्बोधन, आपणाला मार्गदर्शन, आशीर्वचन ऐकायचं आहे.
मग बाबांनी 9 तारखेचंही उपोषण केलं नाही आणि बाबा निघाले महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. आम्ही ग्रुपवर बघितलं, आम्हाला आनंद वाटला. बाबा, तुमचा दौरा तुम्ही निश्चित करायचा नाही, अनुपसरचा दौरा अनुपसर निश्चित करणार नाहीत, माझा दौरा मी निश्चित करणार नाही. आता आपल्या तिघाचा दौरा हे प्रशिक्षणार्थी निश्चित करतील. प्रशिक्षणार्थ्याला कोड्यात टाकायचं नाही आपण तिघांनी. आता कोणता झेंडा घेऊ हाती?